Lok Sabha निवडणुकीसाठी AIMIMनं देखील आत्तापासून तयारी सुरू केली आहे. पक्षाचे राज्यातले एकमेव खासदार Imtiaz Jaleel यांना थेट मुंबईतून मैदानात उतरवण्यासाठी चाचपणी सुरू आहे. संभाजीनगरमध्ये दुसरा उमेदवार देऊन इम्तियाज हे मुंबईतून इच्छुक आहेत. AIMIMच्या या मोर्चे बांधणीबाबतचा पाहूयात हा रिपोर्ट. लोकसभेसाठी महाराष्ट्रात AIMIMची मोर्चे बांधणी, Imtiaz Jaleel यांना मुंबईतून उतरवण्याची तयारी, AIMIM स्वबळावर उतरणार मैदानात. लोकसभा निवडणुकीत युती आणि आघाड्यांचा फॉर्म्युला अजून स्पष्ट झाला नसला तरी AIMIMनं कुणाला कुठे उतरवायचं याची तयारी सुरू केली. लोकसभा निवडणुकीत AIMIM मुंबईत पूर्ण ताकदीनं उमेदवार देणार आहे. राज्यातील AIMIMचे एकमेव खासदार असलेले Imtiaz Jaleel यांना मुंबईतून लोकसभा उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. तशी त्यांनी स्वतः इच्छा व्यक्त केली.
मी हे दावा करत नाही आहे की तिथे आम्ही खूप फॉर्मिडेबल पोझिशनमध्ये आहे, पण कमीत कमी आम्ही एक मोठा चॅलेंज उभे करू शकतो मुंबईमध्ये. माझा इतकं कॉन्फिडन्स असेल तर काहीतरी असेल ना, निवडणुकीचा जेव्हा निकाल येईल तर तुम्हाला कळेल की बाबा हे काय समीकरण कसं काय झालेलं आहे का, सगळे पत्ते थोडी आपल्या समोर उघडायचे असतात. आमची प्लॅनिंग आहे ना आणि पूर्ण विश्वास आहे.
2019ची लोकसभा निवडणूक प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी आणि AIMIMनं एकत्रित लढवली होती. यंदा मात्र AIMIM एकटीच रिंगणात उतरणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील AIMIMचा कोणताही उमेदवार निवडून येऊ शकतो असा विचार करून मुंबईतून Imtiaz Jaleel यांचा लोकसभा निवडणूक लढवण्याचा विचार सुरू आहे. त्याबाबतचा निर्णय AIMIMचे पक्षप्रमुख ओवैसी हेच घेणार आहेत.
मी एक प्रस्ताव दिलेला आहे, याचा अर्थ हे नाही आहे की मी निर्णय घेतलेला आहे का. निर्णय घेण्याचा अधिकार माझ्या पार्टीचे अध्यक्ष बॅरिस्टर Asaduddin Owaisi साहेब यांनी मला उद्या सांगितलं की नाही तुम्ही इथून नाही नांदेडवरून तुम्हाला इलेक्शन लढायचे आहे तर मी नांदेडला जाणार आहे, पण माझी इच्छा होती.
येत्या 18 फेब्रुवारीला AIMIMचे अध्यक्ष ओवैसी महाराष्ट्रातून लोकसभेच्या प्रचाराचा शुभारंभ करणार आहेत. विशेष म्हणजे प्रचाराचा नारळ प्रकाश आंबेडकर यांचा मतदारसंघ असलेल्या अकोल्यात फुटणार आहे. लोकसभा निवडणुकीसोबतच आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली जाणार आहे. लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातून 10पेक्षा अधिक लोकसभा मतदारसंघात AIMIMचे उमेदवार उभे असणार आहेत. छत्रपती संभाजीनगर, नांदेड, मुंबई, धुळे, मालेगाव यासह वेगवेगळ्या मुस्लिम बहुल मतदार असलेल्या लोकसभा मतदारसंघाचा यात समावेश आहे. मात्र यात सर्वाधिक चर्चा मुंबई आणि छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाची होणार आहे. AIMIMनं कुठूनही निवडणूक लढवली तरी त्यांना महाराष्ट्रात कुठेच थारा मिळणार नसल्याचा टोला शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी लगावला.
गेल्या वेळेला लोकसभेमध्ये हिंदू मताचं विभाजन झाल्यामुळं त्यांचा विजय झाला होता, परंतु ती चूक संभाजीनगरची जनता आता करणार नाही हा विश्वास जेव्हा त्यांच्या मनात आला आहे त्या टायमाला त्यांनी हा मतदारसंघ आता सोडला पाहिजे आणि जिथं बाहुबल्य मुस्लिम समाज आहे त्या ठिकाणाहून जाऊन इलेक्शन लढवावी असा कदाचित त्यांचा मनोदय असेल आणि ते निवडताना तसाच मतदारसंघ निवडायच्या मनस्थितीत आहेत, परंतु महाराष्ट्रामध्ये ते त्यांना कुठेही थारा मिळणार नाही.
मागच्या वेळी वंचित बहुजन आघाडीची मोठी मदत असल्यामुळे AIMIMची नौका तरून गेली. पण केवळ मुस्लिम मतांवर स्वार होऊन लोकसभा निवडणूक जिंकण्याचा प्लॅन AIMIMचा जरी असला तरी ते या निवडणुकीत शक्य होईल की नाही हा येणारा काळ ठरवेल. रामनाथ ढाकणेसह माधव सावरगावे, saam TV, Chhatrapati Sambhajinagar.